त्यांचा जो मेन अध्यक्ष आहे ना, म्हणजे शशिकांत शिंदेचा जो भाऊ आहे ऋषिकेश शिंदे, तो माझा मित्र आहे.
हां. हो का?
त्याच्यामुळं काय होतं, मग बोलायला बरं नाही वाटत काही गोष्टी.
बरोबर.
त्याच्या मुलीचं लग्न होतं तर तिथं होतं.
उदयजी.
या ठिकाणी आमच्या माथाडी कामगारांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. काल परवामध्ये डी डी आर साहेबांची बैठका झाल्या, त्याचप्रमाणे कलेक्टर साहेबांना सुद्धा या संदर्भातली संपूर्ण माहिती आहे. त्या अनुषंगाने आज आमचे प्रयत्न चालू आहे. डी डी आर साहेबांची पण बोलणं झालेलं आहे, ते पण आपल्याला आम्हाला वेळ देणार आहे. परंतु अजून देखील ज्या पद्धतीने ठोस निर्णय आम्हाला हवा आहे, जी आम्हाला जी आमच्या मागण्या आहेत त्याच्यावर ठोस कार्यवाही हवी आहे, ती अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही. त्यामुळे आजही आमचं उपोषण चालू आहे आणि याबाबत जर आज ठोस निर्णय झाले नाही तर आमचं हे उपोषण अधिक तीव्र आम्ही करणार आहोत, हेच या मीडियाच्या माध्यमातून मी या ठिकाणी जाहीर करतो.
माथाडी कामगार युनियनचा आज जवळपास चौथा दिवस आहे. शासकीय जिल्हा रुग्णालय यासमोर हे आंदोलन चालू आहे. आंदोलन हे जे आहे हे त्यांच्या ज्या काही मूलभूत मागण्या आहेत आणि जी प्रचलित पद्धतीने त्यांना जे काम हवं आहे ते कामासंदर्भात या ठिकाणी साखळी आमरण उपोषण नामपूर, सटाणा आणि करंजाड या बाजार समितीतील जो आपला कामगार वर्ग आहे, हमाल वर्ग आहे, यांचं हे आंदोलन या ठिकाणी चालू आहे. मला मीडियाच्या माध्यमातून असं सांगावंसं वाटतं की देशाला जवळपास पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन पूर्ण झालेले आहेत. पंच्याहत्तर वर्षाच्या वरतीही दोन वर्षे झालेले आहेत, म्हणजे सत्याहत्तर वर्षे झालेले आहेत. आणि भारताच्या प्रधानमंत्र्याने हा पंच्याहत्तर वर्षाचा अमृत महोत्सव साजरा केला. अमृत महोत्सव साजरा करत असताना या ठिकाणी असं जाणवतं की देशातील खूप मोठा असा वर्ग आहे की तो आजही आपल्या कामधंद्यापासून वंचित आहे, व्यवसायाशी वंचित आहे. व्यवसाय तर मिळतो, कामगार वर्गाला रोजगार तर मिळतो, परंतु तो नियमानुसार मिळत नाही आणि पाहिजे तेवढी जी मजुरी असते ती मजुरी त्यांना मिळत नाही. म्हणून कुठेतरी या कामगार वर्गाला असं वाटतं की देशाच्या प्रधानमंत्र्याने जो अमृत महोत्सव साजरा केलेला आहे तो अमृत महोत्सव आहे की मृत महोत्सव आहे. कारण या ठिकाणी कोरोना काळ प्रत्येकाने पाहिला. कोरोना काळात किती बरबटलेली स्थिती होती, अक्षरशः लोकांना ऑक्सिजन नव्हते. गोरगरीब जी जनता होती ती इलाज न भेटल्यामुळं ती दगावत होती आणि लाखो लोक दगावले आणि काहींना हॉस्पिटलायझेशन भेटलं नाही, काहींना ऑक्सिजन भेटलं नाही. अशा पद्धतीचा जर राज्यकारभार जर देशाचा चालत असेल तर ही शर्मेची आणि शोकंदीची बाब आहे की असा राज्यकारभार, असे राज्यकर्ते हे देशाला चुकूनही मिळू नये. ज्या राज्यकर्त्यांमुळं आज गोरगरिबांवर या ठिकाणी आमरण उपोषणाची वेळ येते आणि आमरण उपोषण करत असताना त्यांचा घर प्रपंच कसा चालणार, हा जो खर्च आहे, मंडपचा खर्च आहे, त्यांचा या ठिकाणी राहण्याचा खर्च आहे, हा कशा पद्धतीने निघल? म्हणजे गरीब जो आहे तो गरीब होत चाललेला आहे आणि श्रीमंत वर्ग जो आहे श्रीमंत होत चाललेला आहे. व्यापारी वर्ग मोठा व्यापारी होत चाललेला आहे. आपण जर पाहिलं तर देशाभरात देशभरात भ्रष्टाचाराचा असा धुमाकूळ आहे, असा धुमाकूळ आहे, प्रत्येक क्षेत्रात भ्रष्टाचार आहे. तुम्ही शासकीय शासकीय क्षेत्रात पहा, आमाप भ्रष्टाचार आहे. तुम्ही खाजगी क्षेत्रात पहा, आमाप भ्रष्टाचार आहे. भ्रष्टाचार हा कुठं नाहीये. इव्हन मार्केट कमिट्यांमध्ये सुद्धा भ्रष्टाचार आहेत. व्यापाऱ्यांचं ऐकून घेण्यासाठी, व्यापाऱ्यांच्या हिताचं जे होईल त्यासाठी देखील या ठिकाणी भ्रष्टाचार होत असतो. म्हणून कुठंतरी हा भ्रष्टाचार जर थांबवायचा असेल तर आपल्याला लायक लायक राज्यकर्ते निवडून द्यावा लागले लागणार आहेत. आणि जेव्हा लायक राज्यकर्ते निवडून जातील, निस्वार्थी लोक निवडून जातील, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या गोरगरिबांचं, मजुरांचं आणि छोटे छोटे जे व्यावसायिक जे असतात, छोटे मजुले व्यावसायिक, त्यांचं खऱ्या अर्थानं भलं होईल. म्हणून गोरगरीब जनतेने केव्हा पण हे सरकार निवडत असताना आपण चांगला विचार केला पाहिजे. असे जे करप्टेड सरकार आहेत, हे सरकार असो की ते सरकार असो, हे सगळे बरबटलेले सरकार आहेत. कोणीही गोरगरीब आणि सामान्य जनतेचं ऐकून घेत नाही. कुठेतरी यांचा न्याय भेटला पाहिजे. यांना जे नियम आहेत ते नियम त्या मार्केट कमिटीला असो, खाजगी मार्केटला असो, ते लागले लागू केले पाहिजे शासनाने.
तरच कुठेतरी या कामगार वर्गाचं भलं होईल, अन्यथा कामगार वर्ग हा उपेक्षित आणि उपेक्षित उपेक्षितच राहणार आहे. कुठेतरी आपण शासनाने याच्यावर विचार केला पाहिजे. डी डी आर साहेबांनी जे काही पत्र या ठिकाणी दिलेले आहेत त्यातही बऱ्याचशा त्रुटी आहेत. न्यायालयाच्या आदेशाला व्यापारी वर्ग जुमानत नाही, त्याचा आडमुठेपणा करतो. हा आडमुठेपणा कुठेतरी थांबला पाहिजे आणि गोरगरीब सामान्य कष्टकरी कामगार वर्गाला खऱ्या अर्थाने न्याय भेटला पाहिजे. जर तुम्ही न्याय देत नसाल तर खुर्ची खाली करा. या ठिकाणी सगळ्यांचं असं म्हणणं आज आहे. जर प्रशासन शासन जर न्याय देत नसेल तर नक्कीच या प्रशासनाने आणि शासनाने आपल्या खुर्च्या खाली करावा आणि गोरगरीब जनता ही शासन प्रशासन चालायला तितकं सक्षम आहे. देशाचा राज्यकारभार चांगल्या पद्धतीने जर चालवायचा असेल तर तुम्ही नियमानुसार चांगले नियम टाकून द्या, बंधनकारक करा, नियम कोणी तोडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि कामगार वर्गाला न्याय भेटला पाहिजे, एवढंच या ठिकाणी मांडतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? माथाडी कामगार एकजुटीचा, माथाडी कामगार एकजुटीचा. प्रचलित पद्धतीने काम, प्रचलित पद्धतीने काम. अमर है, अमर है, अमर है, अमर है. हक्काची मजुरी कोण म्हणतं देणार नाही?
महाराष्ट्र राज्य माथाडी युनियनचा, महाराष्ट्र राज्य माथाडी युनियनचा, माथाडी कामगारांचा.